ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी, ओम जय अम्बे गौरी. सर्वांना पाचव्या नवरात्रीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. स्कंद मातेचा आजचा दिवस आणि यासोबतच ललिता पंचमी म्हणजेच स्कंदमाता ही कार्तिकेयची आई. हो बरोबर, कार्तिकेयलाच स्कंद हे नाव संबोधलेलं आहे. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. माता म्हणजे आई, प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक देवी स्कंदमाता आणि सिंहारूढ झालेली, पण बाळाला देखील आपल्या मांडीवर अशी घेतलेली हे प्रतीक म्हणजे स्त्रीच्या आणखीन एक रूपाचं. म्हणजे अनेक स्त्रिया आज जॉब करत करत घराची जबाबदारी देखील सांभाळतात, आपल्या मुलांची जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे पार पाडतात, तेव्हा त्यांची होणारी तारेवरची कसरत याचं प्रतीक म्हणजे माता स्कंदमाता. आपल्या घरासोबतच आपलं ऑफिस, आपलं करिअर सांभाळणारी अशी अशा अनेक महिला आहेत, त्यांच्यासाठीचाच आजचा दिवस. स्कंदमातेला बुद्धिमत्ता आणि विवेकाची जननी म्हटले जाते. म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये जी पण व्यक्ती स्कंदमातेची उपासना करते, मग ते लहान मूल असो किंवा अगदी मोठ्यांपासून वयोवृद्ध असो, ही उपासना केल्याने ज्ञान बुद्धी वाढते, ज्यामुळे माणसाला कोणतीही भीती न बाळगता तो आपल्या जीवनाचे निर्णय जे आहेत ते योग्य दिशेने घेऊ शकतो. आलं लक्षात? यामध्ये काय आहे जे महत्त्वाचं म्हणजे बुद्धी, ज्ञान आणि योग्य निर्णय क्षमता. त्यामुळे काय होणार आहे तर प्रगतीचा मार्ग खुला होणार आहे. तर जाणून घेऊया नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा आणि ललिता पंचमीला आपल्या मुलांसाठी करणारा अचूक उपाय. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी लगेच सबस्क्राईब करा. येणाऱ्या दिवाळीमध्ये कोजागिरी पौर्णिमेला आपण अनेक गुप्त उपाय करणार आहोत, पोटली बनवणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जेव्हा देवी नऊ दिवस युद्ध करत होती तेव्हा कुमार कार्तिकेय म्हणजे ज्यांना स्कंद संबोधले जाते त्यांनी देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. म्हणूनच स्कंदमाता चतुर्भुज आहे, कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे आणि देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन हे सिंह आहे.
स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे, यामुळेच आजच्या दिवशी कमळाचे फूल जर मिळाले तर जरूर अर्पण करायचं आहे. केळी आहेत जी केळी त्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मंदिरात पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरायचे आहे. एखाद्या चौरंगावरती स्कंदमातेचा फोटो किंवा चित्र ठेवायचं आहे. आजच्या दिवशी मातेला आवडणाऱ्या लाल चुनरी, परत सौभाग्य अलंकार, हळदी कुंकू यासोबतच आपण जे वापरतो मंगळसूत्र, बांगड्या, मेहंदी या सगळ्या गोष्टी तिथे ठेवायच्या आहेत आणि त्यांची विधिवत पूजा करून मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा दिवा देखील लावू शकता. धूप दीप लावून आरती करायची आहे. फळं म्हणून केळी ठेवायची आहेत आणि स्कंदमातेला यासोबतच विशेष आशीर्वाद घेण्यासाठी अनेक ठिकाणी केळीचा हलवाही अर्पण केला जातो. स्कंदमातेचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे, या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबत आजच्या दिवशी अकरा एकवीस अशी लवंगांची माळ बनवायची आहे आणि सलग नवव्या नवरात्रीपर्यंत म्हणजे पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा या यंदा दहा दिवसांचं नवरात्र आहे, तर सलग रोज अकरा अकरा लवंगांची माळ बनवून मातेला अर्पण करायची आहे. ज्यांच्या घरात घटस्थापना झालेली आहे त्यांनी घटाला अर्पण करायची आहे ही माळ. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी आपल्या देवाऱ्यातील आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर टाक असेल तर तिथे किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीला ही माळ अर्पण करायची आहे. आज नवरात्रीच्या पाचव्या दिवशी अर्थात ललिता पंचमीचा अतिशय महत्त्वाचा असा दिवस, देवीची ललित्यपूर्ण वर्णने वाचून साधकाला बाह्य जगताचा विसर पडून, म्हणजे जे सांसारिक आपल्या चिंता अडचणी आहेत त्या सगळ्याचा विसर पडून एक रूप एकचित्त होऊन मातेचा जो आहे ललिता सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे. ज्यांना येत असेल त्यांनी म्हणायचं आहे, नसेल येत त्यांनी मोबाईलवरती लावून हात जोडून मातेच्या जे आपण दिवा लावलेला आहे त्या दिव्याकडे एकटक बघून प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. या लौकिक सांसारिक माया ममता असणाऱ्या या बंधनातून मुक्त होऊन त्यांचे मन हे विशुद्ध व्हावे असा त्यामागचा अर्थ. पण आता हा मंत्र किंवा ही साधना करताना पद्मासनात बसायचं आहे. ध्यान एकाग्र वृत्ती वाढवण्यासाठी सुरुवातीला दीर्घ लांब श्वास घ्यायचे आहेत. त्यानंतर या मार्गावर वाटचाल करण्यासाठी आपलं जे हृदय चक्र आहे, हार्ट चक्र, त्या अनाहत चक्रावरती ध्यान आपण केंद्रित करायचं आहे दीर्घ श्वास घेऊन. आणि माया, ममता, प्रेम, वात्सल्य अशी असणारी देवी म्हणून ती हार्ट चक्राला रिप्रेझेंट करते. तर बऱ्याच जणांना माहीत आहे सात चक्रांचं, अनेकांना माहीत नाही आहे, तर त्यांनी फक्त आपल्या हृदयाच्या ठिकाणी ध्यान करायचं आहे आणि मग हा पाठ करायचा आहे. आजच्या दिवशी स्कंदमातेचा कोणताही मंत्र मनोभावे तुम्ही ऐकायचा आहे.
आणि जे काही आपल्या मोक्षाचे द्वार आहे ते खुले करण्याचा माता पुरेपूर प्रयत्न करते. यासोबतच कुमारिका आहेत, ज्या पाच कुमारिकांना त्यांच्या आवडत्या वस्तू देऊन, फूल देऊन, हळदी कुंकू देखील अनेक ठिकाणी दिले जाते. त्यांची पाद्यपूजा केली जाते. तिच्या रूपाने देवी माता आशीर्वाद देऊन जाते. आणि अशीच मातेची कृपा आपल्यावर राहावी, आपल्या मुलांवर राहावी म्हणून आजच्या दिवशी सरस्वती मातेचा बीज मंत्र एम ए वरती एक मात्रा वरती अनुस्वार द्यायचा आहे. अशा प्रकारे हा एम बीज मंत्र आपल्याला दर्भाची काडी किंवा डाळिंबाची काडी किंवा तुळशीची काडी घ्यायची आहे. सोन्याची काडी असेल तर अतिउत्तम. तुळशीच्या काडीने एम हा बीज मंत्र मधाने लिहायचा आहे आपल्या मुलांच्या जिभेवरती, आपल्या जिभेवरती लिहायचा आहे, आपल्या पतीच्या, कारण सगळ्यांनाच वाणी शुद्ध हवी आहे, बुद्धी हवी आहे, ज्ञान हवं आहे. या वाणीतून, या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द हा योग्य मार्गदर्शन दाखवणारा आणि अनेकांचे आयुष्य चांगले घडवणारा असा निघावा असा संकल्प करून बुद्धिमते वाढ व्हावी यासाठी प्रार्थना करून हा बीजमंत्र तुम्ही काढायचा आहे. असं काही नाही आहे की लहान मुलांवरतीच, आपली मुलं मोठी असतील, अगदी कॉलेजला जात असतील, जॉबला जात असतील तरी देखील त्यांच्या जिभेवरती हा एक मंत्र न विसरता प्रत्येक आईने लिहायचा आहे. कारण स्कंद माता ही माया ममतेने भरलेली आहे. आजच्या दिवशी जे काही त्रास आहेत ते तुम्ही एका पानावरती लिहून काढायचे आहेत, ते मातेजवळ ठेवायचं आहे आणि रात्री बारा नंतर हा कागद जाळायचा आहे. जे काही आपल्या मुलांसंदर्भात त्रास आहेत, मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात किंवा अभ्यास करत नाही, या सगळ्या गोष्टी लिहून आईला सांगायच्या आहेत की हे माता, तू देखील आई आहेस, तर ही माझी व्यथा तुझ्या पुढं मी मांडलेली आहे. अशा प्रकारे हा लिहायचा आहे. जो उपाय सांगितलेला आहे तो बारा वाजता कागद जाळायचा आहे. तुम्ही कधीही ठेवू शकता. आपल्या देवाऱ्यात घटस्थापना केली तिथे देखील हा कागद लिहून ठेवू शकता. आता कोणत्याही पेनाने लिहू शकता, काही हरकत नाही आहे. जर ब्लॅक पेन असेल तर ब्लॅक पेनाने लिहिलं तर अतिउत्तम. त्याचबरोबर ज्यांना संतान प्राप्ती नाही, कोणतंही संतान नाही आहे, आपल्याला एक तरी एक तरी असं बाळ असावं जे खूप हुशार आणि गुणी आहे असं प्रत्येक आईला वाटतं, तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. लवंग घ्यायचे आहेत दोन, एक कापराची वडी घ्यायची आहे आणि जे डाळिंब आहे त्या डाळिंबाचे दाणे आहेत ते घ्यायचे आहे. खाऊच्या पानावरती ही सगळी सामग्री ठेवायची आहे आणि एक आहुती तयार करायची आहे. जे आपण दोन लवंगा आणि कापूर घेतलेला आहे तो जाळायचा आणि त्यामध्ये हे डाळिंब आपल्याला थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ही आहुती मातेपर्यंत पोहोचते. आणि बाधा निवारण मंत्र म्हणायचा आहे. पाच वेळा अकरा वेळा कमीत कमी म्हणा. मंत्र लिहून घ्या. सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वितः मनुष्यो मदप्रसादेन भविष्यती न संशया.
असा हा मंत्र, सर्व बाधा दूर करणारा असा मंत्र या नवरात्रीत जितक्या जास्त वेळा तुम्हाला करता येईल तितक्या जास्त वेळा जरूर म्हणा आणि ललिता पंचमीला मी सांगितलेले हे उपाय न विसरता करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बोल अंबे माते की जय.